निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
साकूर गावात मोबाईल शोरूमचे भव्य दालन. पैसे नाहीत चिंता कशाला, अगदी अल्प दरात घेऊन जा आपला आवडता आयफोन. यासाठी एकदा अवश्य भेट द्या जय माता दी मोबाईल शॉपी. या ठिकाणी मोबाईल रिपेअरिंग तसेच सर्व सॉफ्टवेअर व हार्ड डिस्कचे काम अगदी अल्प दरात करून मिळेल. ठिकाण साकूर बस स्टँड समोर साकूर. संपर्क अठ्ठ्याण्णव नव्वद एकतीस पन्नास पन्नास.
नमस्कार, मी sahadev jadhav. आपण पाहत आहात Rajsatta News. आपण बघत आहोत आमच्या चॅनलच्या माध्यमातून लोकसभेची रणधुमाळी, त्याचबरोबर विविध बातम्यांचा आढावा आपण घेत आहोत. शिर्डी लोकसभेची रणधुमाळी सुरू झालेली असून या लोकसभेचे उमेदवार म्हणून महायुतीकडून विद्यमान खासदार सदाशिवराव लोखंडे हे आपलं नशीब पुन्हा एकदा आजमावत आहेत. त्याचबरोबर महाविकास आघाडीकडून भाऊसाहेब वाकचौरे हे देखील रिंगणात उतरलेले आहेत. त्याचबरोबर अपक्ष उमेदवार किंवा वंचितकडून उत्कर्षा रुपवते या देखील उमेदवारीची वाट पाहत आहेत. खऱ्या अर्थानं अकोला पासून सुरू झालेला हा मतदारसंघ अकोले, कोपरगाव, संगमनेर, त्याचबरोबर राहता, शिर्डी, श्रीरामपूर, नेवासा हा भाग या शिर्डी मतदारसंघात येतो. खऱ्या अर्थानं बघायला गेलं तर अकोल्यातून वैभवराव पिचड असतील, किरण लहामटे असतील यांच्यात दिलजमाई झालेली असून एकाच महायुती पक्षामध्ये आल्या कारणानं हे देखील खंबीरपणे सदाशिवराव लोखंडे यांच्या मागे उभे आहेत. अकोल्याचा विचार जर केला तर अमित भांगरे हे एकमेव मात्र या ठिकाणी भाऊसाहेब वाकचौरे यांच्या प्रचारात दिसून येणार आहेत. त्याचबरोबर संगमनेरचा विचार केला तर बाळासाहेब थोरात खंबीरपणे भाऊसाहेब वाकचौरे यांच्या पाठीशी उभे आहेत. त्याचबरोबर शिर्डी मतदारसंघातून विचार केला, शिर्डी राहता तालुक्यातून विचार केला तर विद्यमान महसूल मंत्री जे आहेत राधाकृष्ण विखे पाटील हे सदाशिवराव लोखंडे यांच्या पाठीशी भक्कमपणे उभे आहेत. त्याचबरोबर कोपरगावमधून विचार केला तर जे विद्यमान आमदार आहेत आशुतोष काळे हे देखील सदाशिवराव लोखंडे यांच्या पाठीशी भक्कमपणे. श्रीरामपूरमधून जे आहेत माजी आमदार भाऊसाहेब कांबळे यांनी काही दिवसांपूर्वी शिंदे गटात प्रवेश केलेला आहे, म्हणून शिंदे शिवसेनेकडनं ते देखील सदाशिवराव लोखंडे यांच्या पाठीशी खंबीरपणे प्रचारात सहभागी आहेत. त्याचबरोबर काँग्रेसचे श्रीरामपूर येथील आमदार लहू कानडे यांनी देखील आपली भूमिका अद्यापर्यंत जाहीर केलेली दिसत नाहीये. नेवासा तालुक्याचा विचार करता माजी आमदार बाळासाहेब मुरकुटे यांनी देखील सदाशिवराव लोखंडे यांच्या प्रचारात सक्रिय सहभाग घेतलाय आणि यशवंतराव गडाख जे आहेत त्यांचे चिरंजीव शंकरराव गडाख यांची देखील भूमिका अजून अद्याप स्पष्ट झालेली नाही. याचाच अर्थ असा आहे की महायुतीचे जे उमेदवार आहेत त्यांच्या पाठीशी महायुतीचे घटक पक्षांचे सगळेच नेते सहभागी झालेले आहेत. आरपीआय वगळता सर्वच घटक पक्ष जे आहेत ते सहभागी झालेले आहेत. त्यामुळे आपण आता जनतेमधून जनतेचा कौल घेणार आहोत. पक्षांची झालेली काही काळापूर्वी, काही दिवसांपूर्वी किंवा काही महिन्यांपूर्वी ज्या पद्धतीनं पक्षांची व्यूहरचना बदललेली आहे, अनेक नेते जे आहेत एकमेकांचे पक्ष फुटी फुटीचा कार्यक्रम झालेला आहे, या संदर्भात जनता मात्र आपला आपले मत मतांतर जे आहे ते वेगळ्या पद्धतीने मांडत आहे. म्हणून आपण थेट जाऊया जनतेमध्ये आणि जनतेचा कौल काय आहे, कोणता खासदार त्यांना आवश्यक आहे हे आपण जाणून घेऊया. थेट आपण जाऊया जनतेमध्ये. साकूर गावात आहोत आणि या ठिकाणी प्रतिक्रिया ज्या आहेत त्या जनसामान्यांच्या घेत आहोत. पाटील, काय वाटतंय की येत्या लोकसभेला सदाशिवराव लोखंडे विद्यमान खासदार जे आहेत ते उभे आहेत शिवसेनेकडनं आणि त्याचबरोबर भाऊसाहेब वाकचौरे जे आहेत महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार आहेत, तर यापैकी तुम्हाला तुमच्या मनातील खासदार कोण?
माझ्या मनातील खासदार भाऊसाहेब वाकचौरे, कारण त्यांनी त्यांच्या पाच वर्षाच्या कालखंडामध्ये कमीत कमी वाडी वस्ती या ठिकाणी कमीत कमी मंदिरासाठी एक सभामंडप तरी दिला आणि यांनी आम्हाला बघायलाच नाही भेटले पाच वर्षामध्ये.
भाऊसाहेब वाकचौरे. बर, हां. खासदार सदाशिवराव लोखंडे बघायला मिळाले नाही, परंतु त्यांचं असं म्हणणं आहे की मी प्रत्येक मतदारसंघात गेलो जरी नसलो तरी निधी भरपूर प्रमाणात दिलेला आहे.
हं. नाही, काहीच नाही, आमच्या काय वाटत नाही भाऊ. खड्डे आहे तसेच आहेत.
वाटत नाही. हा, खड्डे आहे तसे.
खड्डे आहे तसेच आहेत, त्याच्यामुळं
रस्त्याचं काम हे स्थानिक आमदारांनी करायचं असतं किंवा जिल्हा परिषदेकडनं केलं गेलं पाहिजे
नाही, त्यांच्या हातातही बरंच काही काय आहे ना.
आहे का?
हा, मग त्याचं मत देतो म्हणजे त्यांचं आमच्याकडे लक्ष द्यायचं काम आहे ना, मतदारांकडे लक्ष द्यायचं
परंतु आज खासदार जर सदाशिवराव लोखंडेला तुम्ही मतदान केलं नाही तर मोदी पंतप्रधान होतील का?
नाही. मोदीचं काय घेणं नाही, त्यांनी काच खोटा घालून ठेवलेला आहे, सगळाच खोटा घातला.
काय काय झालं
अहो, सोनं गेलं सत्तर वर, कांदा आला बारावर, हा, आणि दूध आलं प- पंचवीस रुपयावर. लोकांना तुम्हाला सांगतो दोन हजार रुपयाची पेंट चारायची पाळी आली गायांना.
म्हणजे देशात परिवर्तन व्हायला पाहिजे,
नाही, परिवर्तन व्हायला पाहिजे, शंभर टक्के व्हायला पाहिजे.
मोदी सरकार नकोय, महाविकास आघाडीचं म्हणजे.
मोदी सरकार नको, जे अजिबात नको. यांनी सगळे यांनी सगळे पक्ष फोडून आहे ना, सगळे आमदार खासदार पळावले, काय पळून काय उपयोगी?
अच्छा,
ते ते पळाले, जे पळाले त्यांना मतदानच नाही करायची, प- म्हणजे प- स्पष्ट प्रतिक्रिया आहे आपली. जे पळाले त्यांना मतदानच नाही.
अतिशय भयंकर अशी प्रतिक्रिया आलेली आहे आणि देशातच मुळात परिवर्तन व्हायला पाहिजे असं या पाटलांचं म्हणणं आहे. तर आपण अजूनही काही जे आहेत मतदार त्यांचे. काका, शिर्डी मतदारसंघातून खासदार सदाशिवराव लोखंडे विद्यमान खासदार जे आहेत ते महायुतीकडून उमेदवारी अर्ज भरण्याच्या तयारीत आहेत आणि त्याचबरोबर महाविकास आघाडीचे भाऊसाहेब वाकचौरे हे उमेदवार आहेत. त्याचबरोबर कदाचित उत्कर्षाताई रुपवते ह्या देखील वंचितकडनं किंवा अपक्ष उमेदवार राहू शकतात. तर तुमचं मत काय आहे की कोण खासदार व्हायला पाहिजे?
अ, माननीय सदाशिवराव लोखंडे साहेब खासदार व्हायला पाहिजे.
सदाशिवराव लोखंडे का?
हो सर.
ते असं तर आरोप होत आहेत त्यांच्यावर की ते पाच वर्ष दहा वर्ष झाले खासदार असताना ते मतदारसंघात फिरलेच नाही, तर मग असं असताना मोठा रोष त्यांच्या बाबतीत आहे, तर तुम्ही कसं काय सदाशिवराव?
हे असं म्हणता येणार नाही, कारण सदाशिव लोखंडे साहेबांचे काम आपल्या गा- तालुक्यामध्ये भरपूर चालू आहे चालू आहेत आणि ते येतात पण, परंतु असं आहे का त्यांचं जरा वाजत गाजत कार्यक्रम होत नाही आहेत, प्रश्न असा आहे.
अच्छा, ठीक. हा
त्यांचे जे कार्यक्रम आहेत ते कार्यक्रम चालू असतात. त्यांचे शाळां त्यांनी आपल्या पठार भागामध्ये शाळांना निधी दिलेला आहे, खोल्या बांधायला निधी दिलेला दिलेला आहे आणि त्यांचे काम चांगल्या प्रकारे आहे.
हा आणि विशेषतः त्यांच्या पाठीशी भरपूर प्रमाणात नेते मंडळी दिसत आहेत, पण कार्यकर्त्यांचा संच मात्र त्यांच्या पाठीशी दिसत नाही.
नाही, तसं काही नाही, भरपूर कार्यकर्ते.
हा,
विखे साहेबांनी जे सांगितले, आज विखे साहेबांचा या तालुक्यामध्ये जे सा हे झालेलं आहे त्या प्रमाणात त्यांच्या चांगल्या प्रकारे लोखंडे साहेबांना पाठिंबा भेटणार आहे. आणि आम्ही हा विखे पाटील म्हणून लोक त्या ठिकाणी आम्ही विखे साहेबांचे कार्यकर्ते आहेत आणि विखे साहेबांनी आम्हाला ज्या ठिकाणी सांगितलं, जे आदेश दिले त्याप्रमाणे आम्ही सर्व मतदान करणार आहे.
म्हणजे विखे विखे पाटील म्हणून लोक मतदान करतात. अच्छा, लोखंडे साहेबांनाच मतदान करणार.
हो, लोखंडे साहेबांना मतदान,
लोकसभे लोकसभेला लोखंडे साहेबच खासदार होणार.
हो, शंभर टक्के लोखंडे साहेब खासदार होणार.
केवडेवाले काका देखील म्हणतायत का सदाशिवराव लोखंडे हेच उमेदवार आहेत आणि तेच खासदार होणार आहेत. बघूया आपण अजून काही लोकांच्या प्रतिक्रिया. ते बाबा आहेत, या बाबांना देखील आपण यांना सुद्धा मतदान करण्याचा तेवढाच अधिकार आहे आणि त्यांच्या मनातील खासदार कोण आहेत, हे दोन बाबा आहेत, दोघं मित्र आहेत, बरोबर ना?
हा
हा, या दोन्ही मित्रांचं काय मत मतांतर आहे आपण जाणून घेऊया. बाबा, काय वाटतंय, कोण खासदार व्हायला पाहिजे, भाऊसाहेब वाकचौरे की सदाशिवराव लोखंडे की उत्कर्षा रुपवते?
आता काय आहे का आमचं तर कामाची तर कुणीच दखल घेत नाही.
अच्छा,
आ, वाकचौऱ्यांनी बी आता वाकचौरे पहिले होते, लोखंडे बी आपल्या परिसरात काय त्यांनी एवढं म्हणावं असे कामं केलेले नाही.
हा हा बर हा,
त्याच्यामुळं आता आम्हाला प्रश्न पडलाय की कोणा कोणाला निवडावं म्हणून.
तरी पण आपला कौल कोणाला? नरेंद्र मोदी पंतप्रधान म्हणून तुम्ही त्यांच्याकडे बघणार,
नरेंद्र मोदी तर झालेच पाहिजे, हे देशाचे चांगले कार्यकर्ते,
मग त्यांच्यासाठी तुम्ही आता खासदार म्हणून लोखंडेंना मतदान करणार करणार करणार.
लोखंडेला मतदान करणार.
बाबा, तुमचं काय मत आहे?
नाही नाही नाही, लोखंडेला नाही करणार आम्ही मतदान.
तुम्ही तर दोघं मित्र आहेत, तरी पण तुमचे
आज आज आमच्या तर पंक्तीत येते ना थोडासा.
असं आहे का? काय वाटतं, कोण कोणाला मतदान करणार तुम्ही?
हा हा, आम्ही काँग्रेसलाच करणार भाऊ.
काँग्रेस म्हणजे भाऊसाहेब वाकचौरे.
हा.
बाबा भाऊसाहेब वाकचौरेला मतदान करणार आहेत. दोघं मित्र आहेत, परंतु किती मोठा मतभेद दोघांमध्ये आहे. खऱ्या अर्थाने हे दोघं सगळे मित्र आहेत आणि खऱ्या अर्थानं त्यांनी एक एक जणांनी भाऊसाहेब वाकचौरेला पसंती दिलेली आहे, तर एक जण म्हणतात सदाशिवराव लोखंडे हेच विजयी होतील. नरेंद्र मोदी म्हणून आम्ही सदाशिवराव लोखंडे यांनाच मतदान करणार आहोत, असं यांचं म्हणणं आहे. सुरू शिर्डी मतदारसंघाचे जे आहेत अधिकृत उमेदवार महाविकास आघाडीचे भाऊसाहेब वाकचौरे आहेत आणि त्याचबरोबर बघायला गेलं तर महायुतीचे उमेदवार सदाशिवराव लोखंडे आहेत. त्याचबरोबर वंचितकडनं शक्यता आहे की उत्कर्षाताई रुपवते या देखील उमेदवार असण्याची शक्यता आहे. अशी तिरंगी लढत होण्याचा दाट संशय आहे. परंतु आपल्या मनातील खासदार कोण आहे?
आमच्या मनातील खासदार महाविकास आघाडीचे जे उमेदवार आहेत भाऊसाहेब वाकचौरे, तेच आमच्या मनातील खासदार आहेत.
परंतु आपण एक काँग्रेसचे जबाबदार पदाधिकारी आहेत आणि उत्कर्षाताई रुपवते या आपल्याच कार्यकर्ते आहेत आणि उत्कर्षाताई रुपवते का कदाचित तुम्ही असं आतून प्रचार तर उत्कर्षाताई रुपवतेचा करणार नाहीत ना, संशय आहे जनतेला.
नाही, असं काही करता येणार नाही. नामदार बा बाळासाहेब थोरात साहेब हे महाविकास आघाडीचे प्रमुख नेते आहेत आणि त्यांचा आदेश भाऊसाहेब वाकचौरे यांना निवडून आणण्याचा आहे. आम्ही भाऊसाहेब वाकचौरे यांचंच काम करणार.
परंतु काँग्रेसचे जे कार्यकर्ते आहेत ते अजूनही महाविकास आघाडीचे उमेदवार भाऊसाहेब वाकचौरेंच्या प्रचारात सामील झालेले सध्या तरी चित्र तसं दिसत नाही.
हम्म. हम्म. सुरुवात झालेली आहे. येणाऱ्या काळामध्ये सर्वच कार्यकर्ते भाऊसाहेब वाकचौरे यांचाच प्रचार करतील.
परंतु अजूनही ते सुरू झालेला नाही. अजूनही कुणी कार्यकर्ते किंवा बैठका ज्या आहेत तुमच्या कार्यकर्त्यांच्या काँग्रेसच्या झालेल्या नाही.
इलेक्शनला अजून दीड महिना अवधी आहे, अर्ज भरायला अवधी आहे. अर्ज भरल्यानंतर प्रचार जोरात सुरू होईल.
सदाशिवराव लोखंडे यांचे महायुतीतले सर्व घटक पक्ष जे आहेत ते खडबडून जागे झालेत आणि प्रत्येकजण ज्याच्या त्याच्या परीनं प्रत्येक नेता हा प्रचारात सामील झालाय आणि महाविकास आघाडीच्याच बाबतीत असं का
असं काही दिसत नाही.
नाही ना? असं नाही.
लोखंडे कुठंच दिसले नाही. लोखंडे प्रचारात पण त्यांच्याबरोबर कुणी दिसत नाही. परंतु लोखंड्यांना गावगाव येऊन दिलं जात नाही. त्याने दहा वर्षात कुठंही इलेक्शन सोडून ते कधी चमकलेच नाही. त्याच्यामुळं पुढं जनता पण त्यांना चमकून देणार नाही.
अच्छा, परंतु मागील पंचवार्षिकला जे आहे भाऊसाहेब वाकचौरे आणि सदाशिवराव लोखंडे यांच्यातच फाईट झाली होती आणि त्यावेळेस सुद्धा हाच प्रचार सदाशिवराव लोखंडे यांच्या बाबतीत अपप्रचार झालेला होता की तुम्ही फिरकलेच नाही, परंतु त्यांनी अवघ्या पंधरा दिवसामध्ये वातावरण फिरवलं होतं. अशी काही परिस्थिती आता पुन्हा होऊ शकते?
नाही, मागच्या वेळेस त्यांच्यामध्ये नव्हती लढत झाली. मागच्या वेळेस लढत भाऊसाहेब आमदार भाऊसाहेब कांबळे हे काँग्रेसचे उमेदवार होते, अपक्ष होते ते.
पण भाऊसाहेब वाकचौरे पण उभे होते. हा
अपक्ष असल्यावर शक्य नाही ना. यावेळेस निश्चितच भाऊसाहेब वाकचौरे जास्त मताने निवडून येतील
हा पण भाऊसाहेब कांबळे पण पराभूत झाले होते.
असं कदाचित होऊ शकतं, परंतु यावेळेस भाऊसाहेब वाकचौरे खासदार होतील, शंभर टक्के होतील.
तुमचा तुमचा पाठिंबा असताना नक्की तुम्हाला खात्री आहे? परंतु अजूनही बाळासाहेब थोरात असतील ते मतदारसंघात फिरत नाहीत.
अजून जागांची वाटा वाटाघाटी चालू आहे.
म्हणजे उत्कर्षा रुपवते एक ऐन टायमाला उमेदवार असू शकतात. सदाशिवराव लोखंडे हे महायुतीकडून खासदार उमेदवारीला उभे आहेत आणि त्याचबरोबर भाऊसाहेब वाकचौरे हे देखील उभे आहेत महाविकास आघाडीकडून. तुम्हाला काय वाटतं, दोघांपैकी कोण खासदार व्हायला बघायला पाहिजे?
सदाशिव लोखंडे.
सदाशिवराव लोखंडे. खासदार सदाशिवराव लोखंडे का खासदार व्हायला पाहिजे? त्यांचं काय योगदान?
काम काम चांगलं आहे.
काम चांगलं आहे. आणि आता तिरंगी लढत होण्याची पण दाट शक्यता आहे, कारण उत्कर्षा रुपवते रिंगणात उतरणार आहे. मग उत्कर्षा रुपवतेबद्दल तुमचं काय मत आहे?
काय ते नवीन माणूस आहे, नवीन माणसाची काय करणार?
नवीन माणसाची गॅरंटी नाही. यांचं म्हणणं आहे की नवीन माणसाची गॅरंटी नाही आणि अशा पद्धतीनं प्रतिक्रिया चालूच राहणार आहेत. जनतेचा जनतेमध्ये जाऊन आपण या प्रतिक्रिया घेणार आहेत. यांचं मत आहे सदाशिवराव लोखंडे हेच खासदार व्हायला पाहिजे. लोकसभेची रणधुमाळी सुरू झाली आहे आणि सदाशिवराव लोखंडे विद्यमान खासदार जे आहेत ते आणि त्यांच्या विरोधात भाऊसाहेब वाकचौरे हे उभे आहेत. त्याचबरोबर उत्कर्षा रुपवते या देखील अपक्ष उमेदवार म्हणून उभे राहणार आहेत किंवा वंचितकडनं उभे राहणार आहेत. तर अशी तिरंगी लढत होत आहे. यामध्ये आपल्याला काय वाटतंय का कोण खासदार व्हायला पाहिजे? तुमच्या मनातील खासदार कोण?
नाही नाही मनात आता आहे ना लोखंडे, पण त्यांची आकी किती लढत आहे.
अच्छा, मनातील, तुमच्या मनातील कोण खासदार?
हा. आता मा माझा मोदीमुळं बुवा लोखंडे व्हायला पाहिजे.
मोदीमुळे असं वाटतं तुम्हाला?
हा हा, मोदीमुळं.
परंतु अं, असं बी आरोप केला जातोय की खासदार लोखंडे पाच वर्षात अं, मतदारसंघात फिरकलेच नाही.
ते इकडे नाही फिरकले, पण त्यांनी ते पाण्याचं काम केलं निळवंड्याचं.
हा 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 ते त्यांनी केलं.
हा, त्यांनी केलं. ती त्यांची जमिनीची बाजू आहे तेवढी.
याचा अच्छा, आ- बघायला गेलं तर अकोल्यातून पिचड लहामटे एकत्र आहेत, अं, म- लोखंडेच्या पाठीशी आहेत, विखे पाटलांसारखे मोठं नेतृत्व आहे, तर त्या संदर्भात काय सांगाल?
हा हा, मग त्यांना लीड मिळायची शक्यता आहे. त्यांनी जर ब- कसून काम केलं तर अं, लोखंडे खासदार होऊ शकतो.
काका, तुम्हाला काय वाटतंय का का- लोखंडेच होऊ शकतो?
लोखंडच होऊ शकतो. हो.
भाऊसाहेब वाकचौरे यांचा जनसंपर्क बघता आणि त्यांचं अं,
नाही नाही, एवढं काम खरं लोकांनी जास्त करले खरं.
लोखंडेंनी जास्त केलं.
हो, इथे या भागात.
हा, परंतु असा आरोप केला जातो का लोखंडे फिरकलेच नाही.
हे चुकीचा आरोप आहे.
चुकीचा आरोप आहे ना?
हो.
लोखंडे खासदार होणार.
हो,
बाबांच्या मनात खासदार आहेत लोखंडे. आपण अशाच प्रतिक्रिया घेत आहोत आणि यानंतर बाबांचं म्हणणं आहे का लोखंडेच खासदार व्हायला बघा पाहिजे आणि लोखंडेच खासदार होतील.
लोखंडच व्हायला पाहिजे.
बघूया आपण आता ब- अजून काही लोकांच्या प्रतिक्रिया येत आहेत.